तर मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Usha lengare. तर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बाजूला बेल आयकॉन आहे ते सुद्धा क्लिक करून ठेवा. तसं म्हणायला गेलं तर आज व्हिडिओ टाकायला काहीच नव्हतं आणि म्हणजे शिल्लक व्हिडिओ होता मकर संक्रांतीचा, म्हटलं आता तो थोडासा आहे तर टाकावा. तर पुरणपोळी अशी टमटमीत फुगलेली एवढी छान वाटते आणि खायला खूपच सुंदर लागते. तसं बघायला गेलं तर माझ्या आईने काही पुरणपोळ्या शिकवल्या नव्हत्या आणि आमच्या गावाला पुरणपोळ्या फक्त सणासुदीला होतात, पण इथे पुरणपोळ्या परफेक्ट करण्याची जी सवय आहे ती लागली खरं तर माझ्या नवऱ्यामुळे. घरात फुडी माणूस असेल तरच आपल्या घरात थोडासा स्वयंपाक जास्त प्रमाणात केला जास्त जातो आणि तसं म्हणायला गेलं तर आमच्या दोघांनाही स्वयंपाकाची आवड आहे. ते सुद्धा स्वयंपाक करतात, भाज्या निवडतात, मला खूप सारी मदत करतात आणि सोबत मुलांनासुद्धा शिकवतात की घरातली सगळी कामं छोटी छोटी असतात, मोठी मोठी जी काही कामं असतात ती थोडीशी डिवाईड करून करावी ती. मग पुरणपोळ्याचा किस्सा सांगायला गेलं तर खरं तर टमटमीत फुगलेल्या पुरणपोळ्या बघून मला काही राहवलं नाही आणि याचा व्हिडिओ छोटासा मी घेतला. आता पुरणपोळी करायची म्हटलं की खूप घाट असतो आणि डिटेलमध्ये व्हिडिओ बनवायचा तर खूपच टाईम लागतो. तर काही नाही, सकाळी उठले लवकर आणि पुरणपोळ्याचं सगळं हे शिजवून घेतलं. मी इथं डाळ वगैरे किती घेतली काय घेतली एक वेगळा व्हिडिओ बनवेल, मी काही तो व्हिडिओ याच्यातला बनवलेला नाही आहे, परंतु पुरण प कसं वाटायचं किंवा किती प्रमाण घ्यावं आणि कसं करायचं हे सगळं तुम्हाला मी सांगेन जर तुम्हाला हवं असेल तर. एकदम परफेक्ट पुरणपोळ्या होतात आणि टमटमीत अशा फुगतात, एकदम जबरदस्त मी लाटते प्रेशर देऊन. मी कोणताही रुमाल पोळपाटाला लावत नाही. आमच्या गावाला रुमाल लावला जातो पोळपाटाला जेव्हा पोळ्या केल्या जातात तेव्हा, पण मी काय त्या भानगडीत पडत नाही. आणि पसारा खूप होता घरामध्ये तरीसुद्धा एक व्हिडिओ काढला, म्हटलं चला आपल्या सबस्क्रायबरला माझ्या छान छान अशा झालेल्या पुरणपोळ्या दाखव दाखवाव्यात, कारण मनच राहत नव्हतं की एवढ्या छान छान पोळ्या होत आहेत, मग त्याचा व्हिडिओ नको का काढायला. मग काढला छोटासा व्हिडिओ आणि मग तुमच्याशी शेअर केला. तर झणझणीत कटाची आमटी जी आहे आमच्या पद्धतीची, धनगरांच्या पद्धतीची, ती तुम्हाला मी दिलेली आहे त्याची रेसिपी. जर बघायची असेल तर मी त्याची लिंकसुद्धा खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते आणि फ्लॅशसुद्धा एंडला हा व्हिडिओ होईल तुम्हाला. तर बघायचे असेल तर मस्तपैकी आहे आमटी, खूप छान लागते, सगळ्यांना माझा स्वयंपाक आवडतो. बरेच जण म्हणतात तुझी बिर्याणी खूप छान असते तर तू बिर्याणीची ऑर्डर का नाही घेत? तर इतका मला टाईम नसतो, मला केकच्या ऑर्डर असतात, त्यामुळे हे सगळं म्हणजे करत बसण्यासाठी इतका माझ्याकडे टाईम नाही आहे. आणि एक माणूस किती काम करणार हो, हो की नाही? मग त्या काय भानगडीत मी पडत नाही, पण कधी केली तर मग नक्की शेअर करते आमच्या बाजूवाल्यांशी. <laughs> तर बाजूवाल्यांना खूप माझा स्वयंपाक आवडतो आणि त्यांचासुद्धा मला आवडतो, त्यांच्यासुद्धा रेसिपीज मी शिकत असते. तर आजची पुरणपोळीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, रेसिपी म्हणजे माझ्या पुरणपोळ्या तुम्हाला कशा वाटल्या कमेंट सेक्शनमध्ये नक्की येऊन सांगा. आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवा आणि आपले शॉर्टचे व्हिडिओ असतात त्याच्यातसुद्धा छोटे छोटे रेसिपीज असतात तर त्यासुद्धा बघायला विसरू नका. चला भेटूया पुन्हा एकदा छोट्याशा नवीन व्हिडिओमध्ये.